जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आम्ही निघालेलो आहे आता देवगडला, कारण देवगड दर्शनासाठी आम्हाला जायचं होतं. तर शंभू, सोनपापडी, तिचे पप्पा आणि मी आता आम्ही निघालेलो आहे. आणि आता निघालो तर रस्त्याने म्हणजे आता म्हणजे भरपूर टाईम झाला होता आम्हाला, कारण बघा सोनपापडी सगळ्यांना हाय करते, कारण दुपारची वेळ होती. आता सगळं काम आवरल्याच्या नंतर मग निघालो. तर आता आलेलो आहे जुनं कायगाव, तर तिथं त्या रामेश्वर मंदिर आहे, तर तिथं आलेलो आहे. कारण मग नदीला पाणी ते बघा आता समजा उन्हाळा लागलेला आहे, पण मग अजून तरी पाणी भरपूर आहे. तर तुम्ही बघा अजून पण जे म्हणजे जी नदी आहे का तिथं पूर्ण असं पाणी साठवलेलं आहे. तर तुम्ही बघा, आणि एकदम मस्त अशी नदी आहे आणि तिथं सगळे म्हणजे काही विधी वगैरे होत असतात. तर इकडून एक दुसरा शॉर्टकट रस्ता होता आणि आता आम्ही निघालेलो आहे खरं तर इकडं. आणि मग आपले जे काकासाहेब शिंदे त्यांची पण इथं मूर्ती आहे, तर त्यांना पण अभिवादन, कारण त्यांनी भरपूर आपल्यासाठी केलेलं आहे. तर आणि हे बघा आपली गंगा मैया, तर सगळ्यांनी दर्शन करून आम्ही सगळ्यांनी दर्शन केलं आणि आता निघालेलो आहे पुढं. कारण मग एवढे मोठी म्हणजे इतकी मोठी नदी ही भरपूर मोठी आहे आणि तिला म्हणजे इतका असा आरपार हे आणि भरपूर मोठं हे. तर आता आलेलो आहे आम्ही देवगड, श्री क्षेत्र देवगड. आणि हा इथं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर आम्हाला रोड क्रॉस करायचा होता, तर भरपूर आता कसं दुपारची वेळ होती आणि भरपूर म्हणजे गाड्या वगैरे होत्या. तर बघा श्री क्षेत्र देवगड संस्थानाच्या म्हणजे आता इथून जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथून 5 किलोमीटर आहे. तर आता आलेलो आहेत आम्ही मेन प्रवेशद्वाराच्या गेटपाशी, कारण आता 5 किलोमीटर अंतर क्रॉस केला आणि आता आलेलो आहे आपलं जे श्री क्षेत्र मुख्य प्रवेशद्वार आहे मेन गेट, तर तिथं आलेलो आहे. तर तुम्ही बघा आणि आजूबाजूला एकदम मस्त असे फुलं झाडे किती मस्त असं इतकं इथं आल्यावर इतकं प्रसन्न वाटतं ना की असं वाटतं इथून निघूच नाही. तर कारण आम्ही सगळे दरवेळेस येतच असतो, तर यावेळेस सोनपापडीला आणि शंभूला पण आणलं. आणि बघा इथं इतकं मस्त असं म्हणजे इतकं छान ह्या प्रवेशद्वारावर कोरीव काम केलेलं आहे, तर इतकं बारीक बारीक डिझाईन वगैरे, तर तुम्ही बघा इतकं मस्त इथं आल्यावर असं वाटतं इथून निघूच नाही. तर हे बघा दत्त मंदिर संस्थान आणि कोरीव काम वगैरे आणि पाठीमागची साईट आहे. तर आतमध्ये गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर खूप अशी मस्त इतकी झाडं आहे आणि सगळ्यात मेन इथं आल्यावर असं वाटतं की पृथ्वीवरील स्वर्ग असं म्हणून श्री क्षेत्र देवगड या ठिकाणाला ओळखलं जातं. तर बघा भरपूर असे लाखो भाविक येत असतात आणि त्यासाठी भरपूर असं मोठं प्रांगण बनवलेलं आहे आणि त्यामध्ये पण भरपूर झाडं, जे विविध प्रकारचे शोचे झाडं म्हणा, इकडं आपली पार्किंगची पण सुविधा आहे. बघा इकडं 4 व्हीलरसाठी आहे आणि इकडं 2 व्हीलरसाठी, तर भरपूर मोठी असं प्रांगण आहे. तर इथं आल्याच नंतर म्हणजे असं दूर दूरपर्यंत जरी नजर गेली तरी असं म्हणजे एरिया संपत नाही, इतका मोठा एरिया आहे हा. आणि इकडं भक्त निवास आहे, जर जे लाखो भाविक येतात त्यांना निवास म्हणजे राहण्यासाठी सोय सुविधा इकडं आहे.
आणि मग त्यानंतर आता तिथं आम्ही गाडी पार्किंग केली, तर शंभूला घेतलं मी आणि आता आम्ही निघालेलो आहे. कारण मग सोनपापडीला, शंभूला एक तर थोडंसं दुपारची वेळ होती, ऊन, तर मग त्याला उचलून घेतलं, कारण मग खाली पाय पण भासतात ना. तर सोनपापडी आणि तिचे पप्पा निघालेले, कारण इकडं आता जे प्रवेश द्वारातून पुढं निघाल्याच्या नंतर इकडं प्रसाद नारळच्या दुकान आहे भरपूर. आणि सोनपापडी आणि तिचे पप्पा गेलेले आहेत प्रसाद घ्यायला, कारण मग आता आपल्याला प्रसाद वगैरे घेऊन आणि नंतर मग पुढं जायचं आहे. तर सकाळी म्हणजे सकाळीच यायचं होतं, पण थोडा उशीर झाला. आणि इकडं बघा यात्री निवास आहे, तर इकडं पण भरपूर मोठं असं प्रांगण आहे आणि भोजन कक्ष आणि प्रसादालय पण भरपूर मोठं आहे त्या साईडला. आणि सगळ्यात मेन आता जे गोपूर म्हणून आहे का, हे मेन प्रवेशद्वार, तर ह्या गोपूरमधून आम्ही आता पुढं निघालेलो आहे. तर तुम्ही बघा भरपूर असे भाविक भक्त आणि पौर्णिमा असल्यामुळं भरपूर लोक येतात, तर त्यामुळं मग सगळेच कसं भरपूर गर्दी असते. आणि एकदम इथं आल्याच्यानंतर असं वाटतं की एकदम मस्त. आणि श्री क्षेत्र देवगड हे इतकं मस्त संस्थान आहे ना की बस. आणि इथं सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे दत्त जयंतीला इथं लाखो भाविक येत असतात. आणि हे मोठं आपलं इथं सभा मंडप आहे. इथून एंट्री केल्यानंतर मग जास्त काही व्हिडिओ वगैरे काढायची परमिशन नसते. तर मग इकडं पोरं बाहेर आले तर खेळायला, कारण मग हे बघा मस्त खेळू राहिले. त्यांना तर इथं आल्यावर म्हणजे मोकळं सोडून दिलं तर इतकं भारी वाटलं ना की एकदम मस्त. आम्ही सगळीकडून दर्शन वगैरे पण घेतले. आणि त्यानंतर बघा इकडं चालली साफसफाई, कारण इथलं वैशिष्ट्य आहे की इथलं शांतता आणि स्वच्छता हे दोन असे एकदम मस्त असे वैशिष्ट्य आहे, कारण इथं खूप म्हणजे बघायला भेटतात. आणि आम्ही निघालेलोच होतो, आता चाललेलोच आहे. आणि कोणताही म्हणजे कुठेही जर आलो ना तर खेळण्याच्या वस्तू या असतातच, तर पोरांना म्हणजे ते घ्यावं म्हणजे घ्यावंच लागतात. तर सोनपापडीना लगेच तिच्या पप्पाला घेऊन गेले आणि आम्हाला काहीतरी घ्यायचं म्हणे. तर म्हणलं चला मग आता काय काहीतरी घ्यावंच लागणार, कारण ते पुढं दुकानातून पुढं निघतच नाहीये, त्यांना काहीतरी घ्यावंच लागतं. तर मग काहीतरी घेऊ राहिले सोनपापडीचे पप्पा. आणि इकडं फोटो स्टुडिओ पण आहे. आणि इकडं सद्गुरू म्हणजे कपड्याचं हे जिथं कपडे भेटतात महाराजांचे वगैरे जर घ्यायचे असले कुणाला तर असतं. तर बघा यांचं चाललंय काहीतरी आता भिंगऱ्या घेतल्या वाटतं सोनपापडीनी. सोनपापडी कशाला घेतल्या का त्या भिंगऱ्या? काहीच नाही बरं का, फक्त खेळायचं म्हणून खेळायचं. आणि घरी गेल्यानंतर 1-1.5 घंट्यात लगेच फेकून देणार आहे. पण आता कसं इथून निघालं ना तर मग घ्यायच्या. एक शंभूला दिली आणि एक तिने घेतली. आणि देवगडला आल्याच्या नंतर एकदमच भारी वाटतं, एकदम फ्रेश असं वातावरण. आणि तिथलं सगळ्यात मेन म्हणजे जे शांतता आहे ती एकदम भारी आहे. आणि हेच वैशिष्ट्य आहे या ठिकाणचं. तर सोनपापडी आणि शंभू इथं आलेले होते याच्यामध्ये खेळायला, कारण तिथं उभं राहिले तर एकदम मस्त वाटलं. आणि बघा किती मस्त, एकदम एकही कचरा कुठं दिसणार नाही असं एक क्षेत्र आहे. म्हणजे तिथं एकदम असं मस्त आहे, जागृत देवस्थान आहे. तर आता दर्शन वगैरे झाले आणि आता निघालेलो होतो घरी, कारण मग आता भरपूर टाईम झाला. आणि मग सोनपापडी पण बसली गाडीवर आणि शंभू. तर आता लगेच आम्ही निघणार आहे घरी.
तर चला आता फायनली आम्हाला घरी जायचं आहे. तर इथून निघावंच वाटत नव्हतं, पण मग आता काय बरं आहे की नाही, आता घरी तर जावंच लागणार आहे. आणि चला तर मग असेच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन कधी पण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण येत जा देवगडला, एकदम मस्त असं ठिकाण आहे आणि एकदम भारी वाटतं. तर बघा तुम्ही किती छान, म्हणजे इथून असं वाटतं की निघावंच नाही, पण कसं आहे आता जावं तर लागणारच आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.